नमस्कार, मी दीपक साठोडे, बहुजन शक्ती न्यूज महाराष्ट्र राज्य कोपरगावमधून आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आता आलो आहे कोपरगाव येथील मातोश्री नगर येथे. आता काल रात्री इथला फोटो व्हायरल झाला होता का इथं वाघ दिसला म्हणून. मी आता त्याच ठिकाणी उभा आहे, पण ते सपशेल अफवा आहे. कारण मी इथल्या लोकांना विचारपूस करता त्यांनी म्हटले का इथं कोणताही वाघ दिसलेला नाही. इथं काही लोकांनी फोटो एडिट केलेला आहे, म्हणजे ते सपशेल अफवा आहे, त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. तर मी समक्ष त्याच एरियात उभा आहे. आता ह्यो गाळा आहे, गाळा आहे, ते बघू शकता. इथंच तो वाघ दिसला होता रोडाच्या आसपास, पण ही अ, काहीतरी एडिट करून अफवा फायनल फैलवण्यात आलेली आहे. कृपया करून अ, लोकांनी याच्यावर विश्वास ठेवू नये व अफवा फैलवू नये नये ही बहुजन शक्तीतर्फे नम्र विनंती आहे.